नमस्कार मंडळींनो, तर आता आहे आमचो आंब्याचो सीझन चालू, एकच ब्रँड रत्नागिरी हापूस. तर अशा प्रकारे थेट कोकणातनं आम्ही आंबो मागवतो मुंबईत. असं घरपोच सेवा देणाऱ्या गाड्यातून पेट्या मागवताव. आमच्या पाचच पेट्यांची ऑर्डर होती. आज गाडी काय ती टायमात आली होती. मागच्या वेळी जाम उशीर केला, पूर्ण दिवसाची वाट लागली होती. तर ह्यांका काय एक पेटी काय भेटतच नव्हती. आमच्या चार पेट्या काढलेल्या होत्या आणि एक पेटी काय भेटायचं नाव नाही. मग शेवटी बाबा सोनी शोधला नाही आणि पेटी बा भेटली. तुम्हासनी पण थेट कोकणातलो रत्नागिरी आंबो खाऊचो असत तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. मग आमच्या काय त्या पाच पेट्या उतरवून घेतलेल्या. मग ह्या पेट्या सगळ्या डायरेक्ट विरारपर्यंत पण जाणार होत्या. मग त्यांनी काय केलं नाही, ज्या वरती पेट्या राहिल्या होत्या त्या व्यवस्थित मांडून घेतला नाही. ह्या बघा एम एच झिरो आठ, भाई नावच कापे आहे, ओनली रत्नागिरीकर. मग आमच्या काय त्या पेट्या होत्या त्या म्हटलं आधी वरती घेऊन जाऊया. प्रत्येकाच्या ऑर्डरी असतात, मग एक डझन हवा, दोन डझन हवा, चार डझनाची पेटी हवा, त्याच्याप्रमाणे आम्ही ऑर्डर करतो. आधी ऑर्डर घेतल्या जातात, नंतर मग गावावरनं आंबे मागवतो. मग त्या सगळ्या पेट्या होत्या त्या सगळ्या आत घेऊन आलेलो. सगळ्या पेट्या आधी लिफ्टजवळ आणून ठेवलेल्या. म्हटलं इकडे नेऊच बरा पडत. आंब्यांची ऑर्डर आहे हो बरीच, पण त्याला आंबोच नाही भेटत आहे. मग एक एक पेटी लिफ्टमध्ये व्यवस्थित ठेवली. आता लिफ्ट आहे म्हणून जरा बरा पडताय, नाही तर या जिनं चढवचं असतं तर म्हणजे लई ताप झालो असतो. आता ह्याच्यात दोन डझनाचे पण बॉक्स तयार करूचे, आणखी एक एक डझनी पण देऊची. म्हणून सगळ्या आधी व्यवस्थित घेऊन दिल्या. म्हटलं वरती गेल्यावरच बघू काय करायचं आता. मग सगळ्या आलो वरती घेऊन. पेटी घरात आली की पहिला का म्हणजे पेटी खोलून बघणे, वाहतुकीत कुठला आंबो खराब नाही ना झालो ह्या पहिला बघूक लागता. काय काय जणांनी कसा एक डझन, दोन डझन, चार डझनाची पेटी, पाच डझनाची पेटी अशी ऑर्डर असतात. मग त्यांच्या ऑर्डरप्रमाणे आम्ही माल देण्याचा प्रयत्न करत असतो. काही जणांची कशी चार डझनाच्या पेटीची ऑर्डर असतात, पण त्यासनी दोन डझन कच्चे आणि दोन डझन पिके आंबे हवे असतात. मग त्याच्याप्रमाणे आमका ते भरूक लागतात त्याच्यात. ह्यो बघा मस्त आंबो पिकूच्या तयारीत आहे. अजून चार दिवसांनी एक नंबर होईल. ज्याप्रमाणे कस्टमरचे ऑर्डर असतात त्याप्रमाणे सगळे पॅकेजिंग करून आंबो घरपोच केलो जाता. तर तुम्हा पण ऑर्डर करूची असेल तर नक्कीच दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपली ऑर्डर बुक करा.